इथल्या जातीय दर्प आणि उग्र पुरुषप्रधान दुर्गंधीने बरबटलेल्या विषम समाजव्यवस्थेची चीड असलेली, परंपरेतील सत्वाचे पोवाडे गाण्यापेक्षा त्या परंपरातील हीण कसे दूर करता येतील त्यासाठी आयुष्यभर लढा, लेखन, संशोधनासोबतच प्रत्यक्ष जमिनीवर उतरून काम करणारी, उच्चभ्रू पेठांमधल्या आणि गढींमधल्या पवित्र सरंजामी वातावरणात झाकून ठेवलेल्या दुर्गंधी वास्तवांना समाजासमोर आणणारी, तंजावरमधल्या राजे आणि दरबारी कवींपासून ते कैकाडी समाजातल्या उन्मुक्त बाणेदार महामायेपर्यंत सर्वांमध्ये सहज मिसळून जाणारी, शनिवार पेठेतील वेदशास्त्र संपन्न चित्रावशक्तींच्या व्युत्पन्न सहवासाच्या बालपणीच्या स्मृतींविषयी चिकित्सक आदर बाळगणारी, खुद्द मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या मर्यादांच्या नावाखाली शिरजोर अशा अमर्याद मधुर पुरुषप्रधानतेच्या हलक्या दिलाची चिरफाड करणाऱ्या आदिवासी बाईचं तेज अंगी बाणवणारी, उदयोन्मुख तरुण सिनेदिग्दर्शकाचे शब्द आहेत डॉक्टर तारा भवाळकर यांच्यासाठी. तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत ज्यांचे विचार डोक्यात लख प्रकाश पाडतात आणि ज्या कुणाची कसली भीडभाड न ठेवता समोरासमोरच कान उघडणी करतात, त्या डॉक्टर तारा भवाळकर यांच्याविषयी तरुण पिढी सोशल मीडियावर व्यक्त होतीये आणि त्यांच्या दिल्लीतल्या भाषणांची चर्चाही सगळीकडे सुरू आहे. मोदींसमोर रोखठोक मतं मांडणाऱ्या ताराबाई भवाळकर यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाध्यक्षपदाला खऱ्या अर्थाने न्याय दिला आणि दिल्लीत गेलेल्या मराठी जनांचं मनही जिंकलं. कधी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून राजकारण्यांची कानउघाडणी करणाऱ्या तर कधी जैविक जन्मावरून मोदींसमोरच परखड मत मांडणाऱ्या डॉक्टर तारा भवाळकर यांचा परिचयच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. मराठी ग्रंथ प्रसाराला चालना मिळावी, त्यावर एकत्र येऊन विचार विनिमय व्हावा यासाठी न्यायमूर्ती रानडेंनी अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या मे महिन्यात ग्रंथकारांना एकत्र आणण्याचं ठरवलं. त्यासाठीचं आवाहन ज्ञानप्रकाशच्या सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या अंकात प्रसिद्ध झालं आणि या आवाहनानुसार अकरा मे अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी पुण्यातील हिराबागेत मराठी ग्रंथकारांचे पहिले संमेलन भरलं. स्वतः न्यायमूर्ती रानडे या संमेलनाचे अध्यक्ष होते. यानंतर अठराशे पंच्याऐंशीला दुसरं, त्यानंतर तब्बल वीस वर्षांनी साताऱ्यात तिसरं साहित्य संमेलन भरलं. गेल्या अठ्ठ्याण्णव वर्षांपासून ज्याची परंपरा सुरू आहे त्या संमेलनाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी यावेळी डॉक्टर तारा भवाळकर यांच्यावर होती. एकाहत्तर वर्षांनी दिल्लीत हे संमेलन भरलं. आजपर्यंत ज्या सहा महिला या संमेलनाला अध्यक्ष म्हणून लाभल्यात त्यात आता तारा भवाळकर यांचाही समावेश झाला आहे. एकोणीसशे एकसष्टला ग्वाल्हेर इथे पार पडलेल्या त्रेचाळीसाव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा कुसुमावती देशपांडे होत्या. एकोणीसशे पंच्याहत्तरला दुर्गा भागवत, एकोणीसशे शहाण्णवला शांता शेळके. इंदूर येथील दोन हजार एकची जबाबदारी ही विजया राज्याध्यक्ष यांच्यावर होती. यवतमाळमध्ये दोन हजार एकोणीसला संमेलनाध्यक्ष होत्या डॉक्टर अरुणा ढेरे.
तारा भवाळकर या त्यांच्या लोकसाहित्याबद्दल महाराष्ट्राला परिचित आहेतच, मात्र त्याही पेक्षा त्या जास्त ओळखल्या जातात त्यांच्या परखड बोलण्यासाठी. तारा भवाळकर यांचा जन्म एक एप्रिल एकोणीसशे एकोणचाळीस रोजी झाला. सांगलीतल्या श्रीमती चंपाबेन वालचंद शहा या महाविद्यालयात त्यांनी दीर्घकाळ प्राध्यापिका म्हणून काम केलं. पण यानंतर वाचन, संशोधन, भ्रमंती आणि लेखन याचं व्रतच भवाळकर यांनी स्वीकारलं. त्यांची ग्रंथसंपदाही मोठी आहे. आजपर्यंत एक्केचाळीस पुस्तकं प्रकाशित झाली आहेत, ज्यात तिसऱ्या बिंदूच्या शोधात, महामाया, आकलन आणि आस्वाद, लोकपरंपरेतील सीता, माझिये जातीच्या, लोकनागर, रंगभूमी, मातीची रूपे, मायवाटेचा मागोवा, अलीकडच्याच काळात गाजलेलं पुस्तक म्हणजे सीतायन यांचा समावेश होतो. तारा भवाळकर यांच्या लेखनात लोकांच्या भावना असतात म्हणून त्याची कायम चर्चा होते. तारा भवाळकर यांच्याविषयी पौर्णिमा केरकर नवप्रभामध्ये लिहितात, त्यांचं लिखाण हे फक्त लिहिण्यासाठी नाहीये, तर त्यामागे एक नित्यनूतन परंपरांना जोडणारा विचार असतो. जुनं ते सोनं हा अट्टहास इथे दिसत नाही, तर या जुन्याला सुद्धा विज्ञानाधिष्ठित नजरेने अनुभवित लोकमन त्यातून काय सांगू इच्छित असेल हे समजून घेतलेलं आहे. मानवी लोकसंस्कृतीची एकात्मता आणि व्यापकता त्यातून अधोरेखित होते. त्यांच्या कुतूहल बुद्धीने त्यांना देशाच्या कानाकोपऱ्यात नेऊन फिरवलं. सीतायन हे एक त्यासाठी महत्त्वाचं उदाहरण आहे. तळागाळातील लोकपरंपरेच्या प्रवाहातील स्त्रियांच्या वेदना, विद्रोहाचं दुर्लक्षित राहिलेलं दर्शन या संशोधनात्मक ग्रंथातून त्या घडवतात. सीता ही त्यासाठी प्रेरणा ठरली. रामायण, महाभारत ही दोन महाकाव्य भारतीय लोकमानसाने नेहमीच वंदनीय, पूजनीय मानली. प्रभू रामचंद्रांची अर्धांगिनी म्हणून सीतेलाही सन्मानित केलं गेलं. मात्र तिचं स्वतंत्र व्यक्तिमत्व, एक स्त्री म्हणून तिच्या जीवन जाणीवांसकट तिला सशक्तपणे वेदना आणि विद्रोहाच्या प्रतिमेतून उभी करत समाज मनाला डॉक्टर तारा भवाळकर यांनी विचारप्रवण केलं. साहित्य संमेलनात डॉक्टर तारा भवाळकर यांच्या अध्यक्षीय भाषणाची चर्चा झाली ती त्यांनी मोदींसमोरच जैविक जन्मावर परखड भाष्य केल्यामुळे. जैविक जन्माच्या मुद्द्यावरून अख्ख्या लोकसभा प्रचारात मोदी टीकेचे धनी झाले होते आणि तारा भवाळकर यांनी जे भाष्य केलं ते समोरासमोरच कान उघडणी करणारं होतं. व्यासपीठावर खुद्द पंतप्रधान मोदी आणि शरद पवारही होते. जैविक जन्मावर बोलताना तारा भवाळकर म्हणाल्या, देहाचा विटाळ देहीच जन्मला, शुद्ध तो जाहला कवण प्राणी, उत्पत्तीचे मूळ विटाळाचे स्थान, कोण देह निर्माण नाही जगी, असं आमच्या संत कवयित्रींनी सांगितलंय. मग मला असा एक माणूस दाखवा जो या विटाळाच्या स्थानातून जन्माला आलेला नाहीये. तरीही आज कुणी म्हणत असेल माझा जन्म जैविक नाहीये, तर त्याच्यावर आपण किती विश्वास ठेवायचा? अशा लोकांचा भांडाफोड आमच्या संत कवयित्रींनी तेराव्या चौदाव्या शतकातच केलाय. ज्यावेळी लिहिण्या वाचण्याला स्थान नव्हतं त्याच काळात त्यांनी हे समाजाला आरसा दाखवणारं साहित्य लिहून ठेवलंय.
त्यांना स्त्रीमुक्तीच्या प्रणेत्या म्हणायचं की नाही असा सवालही ताराबाई भवाळकर यांनी उपस्थित केला. ताराबाईंच्या भाषणानंतर सभागृहाने उभा राहून त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या. ताराबाईंचं भाषण आणि त्यांचे विचार तरुणांच्याही मनावर प्रभाव टाकणारे होते. या संमेलनाच्या निमित्ताने हा महाराष्ट्र पुन्हा एकदा ताराबाईंच्या विचारांविषयी लिहिता झाला आणि त्यांचे विचार समाजाच्या कानाकोपऱ्यातही पोहोचवले गेले. ताराबाईंविषयी तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.